नमस्कार मित्रांनो, मी संदेश खेडेकर. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आम्ही सकाळी आज गावी आलेलो आहे आणि इकडे आता मालाव आहे, मालाचा परिसर आहे आणि इकडे आम्ही जी झाड लावलेली ती आम्ही बघण्यासाठी आलेलो आहे. तर आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपल्याला ही व्हिडिओ आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघू शकता आपण मित्रांनो, इकडे हा मालाचा परिसर आहे आणि इकडे हे शेतीसाठी गवत काढलेलं आहे. मित्रांनो, आम्ही पहिले इकडेच क्रिकेट खेळायचो या मालावरती, हेच आमचं ग्राउंड. पण आता सध्या नोकरी धंद्यानिमित्त मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये जे गेलेले आहेत, तिकडे आता कोणीच नाही. तर आम्ही पहिले इकडे क्रिकेट खेळायचो. हा आमचा वानखेडे स्टेडियम होता लहानपणीचा. आता सध्या कोणी नाही इकडे. फक्त जर मे महिन्यामध्ये सुट्टी पडली तर इकडे येतात खेळण्यासाठी. आणि आमचे इकडे बोरीचं झाड आहे, जुनं हे बोरीचं झाड. ते आता बोरं लागले पण थोडी कच्ची आहेत, ते छोटी छोटी आहेत, ते दिसणार नाहीत व्हिडिओमध्ये. बघू शकता आपण बोरीचं झाड, एकदम जुनं झाड आहे, पूर्ण म्हातारी झालेली बोर, तरी पण ती फुलं देते. हे झाडाचं महत्त्व आहे आपल्या. आणि हा माल आणि इकडे हे जांभळ आहे, जांभळीचं झाड. आणि इकडे आंबे वगैरे आहेत. आणि आपण जी काजूची झाडं लावलेली ती त्या तिकडे समोर आहेत, ते आपण जाऊन बघूया कशी काही फुलं वगैरे आलेली आहेत का. तर आपण तिकडे चाललो. मस्त आपला गावचा हिरवा निसर्ग आणि उंच डोंगर. कसं वाटेल ते कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, हे आम्ही जे काजूचं झाड लावलेलं ते आता एवढं मोठं झालं, बघू शकता. बघू शकता आपण, आता एवढं मोठं झाले, जवळ 3-4 वर्ष झाले असतील. पण सध्या काय ह्याच्या मोहर वगैरे दिसत नाही आहे. तर थंडीचे दिवसपर्यंत पाऊस पण पडतो आहे, त्यामुळे आलेला मोहर गळून पडला बहुतेक, काही दिसत नाही आहे.
पाहू शकता आपण, हे काजूची झाडं लावलेली, त्यातले दोनच जगलेत. आणि इकडे फणस आहे, ते तसं मोठी झालेली आहे. आणि इकडे ही आमची जुनी फणस, सगळ्यात जुनी फणस आहे. आणि आंब्याची झाडं वगैरे तिकडे मोहर आलेले आहे, पण सध्या वातावरण एकदम खराब आहे. फक्त आंबे धरायला पाहिजे बस. हे आपल्या काजूचं झाड. आणि इकडे आंब्याची झाडं आहेत. पावसाळ्यामध्ये आपण जे व्हिडिओ बघितले असेल, पूर्ण हिरवगार होतं इकडे. आता सगळं हे गवत सुकलेलं आहे आणि गवत काढलेलं आहे शेतीसाठी. इकडे अजून काढायचं आहे गवत या साईडला आणि इकडे काढलेलं आहे. मोले वगैरे बांधून झालेले आहेत. ते आमच्या साईडला जी अक्का राहते ती गवत काढते वगैरे. आम्ही काही शेती वगैरे काय करत नाही आहे सध्या. गावी कोणी नसतो, त्यामुळे सगळं तेच करतात. आणि हा समोर असं उंच डोंगर आणि वरती निळसर आकाश, एकदम छान असं मनमोहक दृश्य दिसते समोर. आणि हा आपला कोकणचा निसर्ग कसं वाटलं ते आवर्जून सांगा. मित्रांनो, गवत जे आपण गवत काढतो ते अशा प्रकारे ते रचून ठेवतात आणि नंतर ते काढून झाल्यावरती ह्याची मोली बांधतात, कारण की हे जर वारा आला तर वाऱ्याने उडू नये, त्यामुळे ते अशा प्रकारे रचून ठेवतात आणि नंतर मग ती मोली बांधली जाते आणि त्याचा मग असा ढीग करतात. त्याला आमच्याकडे गंज बोलतात. ते दाखवतो आपल्याला. इथे नाही, ते खाली घराजवळ असेल, इथे नाही. मित्रांनो, म्हणजे मालावरती गवत काढलेलं आहे, तर ते या मोल्या बांधल्यावरती अशा प्रकारे ढीग घातला जातो.
आणि याला इकडे आमच्या इकडे गंज बोलतात. आपल्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा. आमचा गावचा परिसर, आमची ही वाडी, मस्त परिसर, मस्त छानसा वारा सुटला आहे तो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. काळजी घ्या आणि आपल्याला ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. Bye bye.